हा कावडे बोला. काय गोदामामध्ये अवैध माल आहे? अहो मग शासकीय नियमानुसार ते साऱ्या मालांना सील ठोकून द्यायची. काय म्हणाला? तो संपूर्ण माझ्या सासऱ्यांचा? हे बघा, नियम तो नियम. तो माल जरी माझ्या सासऱ्यांचा असला आणि गोडाऊन जरी माझ्या सासऱ्यांचा असला तरी पण त्याला सील ठोकायची. बाकी काय ते बघते मी. चला काळजी घ्या. खरंच काय करावं या मामाजींचं काही कळतच नाही. नाही म्हणजे एवढं ऐश्वर असताना सुद्धा काय गरज पडते असं अवैध माल डांबून ठेवण्याची? पण मला सुद्धा सत्याच्या मार्गावर चालावंच लागेल. माझे मामांजी जरी असले तरी पण मला कायद्याची बाजूही घ्यावीच लागेल. बघते काय करायचं ते.
अच्छा, हा आहे का जयसिंग पाटलाचा वाडा? अरे जयसिंग पाटील, माझ्या घराण्याला तू बेघर केलं, मला अनाथ केलं आणि माझ्या आई बापावर खोटे आरोप करून मला असा हा गुन्हेगारी जीवन पत्करायला लावलं. अरे माझ्या आई वडिलांनी लहान असताना आत्महत्या केली. अरे तो सूड उगवायला आता मी आलोय. अरे पाटील, तुझा गोदाम आगीत जळत आहे. अरे तुझ्या करोडचा नुकसान होईल आणि त्याचा आळ येईल या तुझ्या सुनेवर. साली रेणू, तू मला दगा दिला. अगं काय आता बघ तुझ्या जीवनात कसा वादळ निर्माण करतोय.
पाटील, ओ पाटील,
कोण विश्वा, तू तू इथे काय करतोयस? कशाला आलायस इथे?
काय अडलंय तुझं?
मला एक सांग, परत काय आणलंय रे तुझं इथे? हा?
काय अडलंय?
काय अडलंय?
चुकांचा हिशोब.
अगं जुन्या चुकांचा झालेला हिशोब बाकी राहिलेला आहे
बऱ्याच दिवसापासून दिसली नाही.
आणि ती पण मला बऱ्याच दिवसापासून दिसलेली नाही.
चला आपणच भेटून यावं.
चला म्हटलं आपणच रेणूला भेटून यावं. कसंही तुला बघितल्याशिवाय मला चैन पडत नाही. जाने मन नाजुक दिल है मेरा, क्या करू?
किती नीच आहेस तू.
छी. नाही म्हणजे किती नीच आहेस नाही तू? हा? अरे एका विवाहित स्त्रीवर अशी वाईट नजर ठेवताना जराही लाज वाटत नाही का रे तुला? हा? नाही म्हणजे कुठे करणार आहेस तू हे सगळे पाप? हा?
जनाची नाही तर मनाची.
अरे जनाची नाही तर निदान मनाची तरी जरा लाज बाळगायची.
मला शहाणपणा शिकवू नको.
ए रेणू, तू मला शहाणपणा शिकवू नकोस.
माझ्या पाठीमागं
अगं माझ्या पाठीमागं तू स्वतःचा संसार थाटलीस आणि मी इकडे गुन्हेगारासारखी तुझ्या प्रेमासाठी तडफडतोय. अगं ये रेणू, तू माझी तहान शांत कर.
नालायका.
नीच नालायक माणसं, अरे भानावर तर आहेस ना तू? एका विवाहित स्त्रीशी बोलतोय ह्याचं सुद्धा भान नाही तुला? हे बघ, तोंड सांभाळून बोलायचं. अरे आता माझं लग्न झालेलं आहे, माझं नाही पण निदान माझ्या उदरात वाढणाऱ्या बाळाचा तरी विचार करायला हवास तू. आता कुठे मिळणार आहेस रे तू हे सारे पापा?
अगं होय, मी आहेच पापी,
पण ते पाप कशाला कुणी भाग पाडलं?
पण ते पाप करायला मला कुणी भाग पाडलंय?
माझी राणी झाली असतीस तर
अगं तू राजी झाली असतीस तर सोन्या चांदीच्या गादीवर लोळवलं असतंय तुला,
सोन्या चांदीनं भर भरून प्रेम केलं असतं.
भर भरून प्रेम केलेलं असतंय,
पण शेवटी स्वतःच्या माने
पण शेवटी स्वतःच्या मनातच केलं ना.
आणि मी वेडाहून गुन्हेगार.
आणि मी वेडा होऊन गुन्हेगारासारखी फिरतोय.
अंतकरण.
ए रेणू, तू आता माझ्या प्रतीक्षेचा अंत पाहू नकोस.
विश्वा, तुला काय वाटलं?
विश्व, तुला काय वाटलं होतं? हा, नाही म्हणजे तुझ्यावर भाळून मी माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या नवऱ्याला सोडून मी तुझ्यासोबत पळून जायला हवं होतं? हा,
बाजारू वाटली का तुला?
नाही म्हणजे इतका घाणेरडा विचार करण्यासाठी मी काय एवढी बाजारू वाटली होते रे तुला? हा, हे बघ, आलास ना अगदी त्याच पावली चालतं व्हायचं, कळलं ना?
आलास तसा चालता हो.
अन्यथा मागे तर फक्त तुझा गाल लालच केला होता, यावेळेस नाही चप्पल तुझ्या गालावर रंगवली ना तर नाव सांगणार नाही रेणू म्हणून.
हे स्वतःच्या तोंडाला लगाम घाल,
ए रेणू, स्वतःच्या तोंडाला लगाम घाल.
मारा करू नको. वाटेल त्या शब्दात
वाटेल त्या शब्दाचा मारा करू नकोस.
मी जर मनात आणलं ना
मी जर मनात आणलं ना
मी तुझ्या अब्रूचे लचके पाडीन.
अगं तुझ्या अब्रूचे लचके पाडी.
तुझ्या या असल्या पोकळ धमक्यांना घाबरणारी मी रेणू वाटली तुला? बोल ना, म्हणजे तू काहीही बोलशील आणि मी घाबरून जावं? हे बघ, साधा एक बाल जरी केला ना तरी पोलिसांच्या स्वाधीन करीन तुला, समजलं ना? चल चालतो इथनं, मूर्ख कुठला. I say get out from here.
Wow,
wow, हीच आग,
तेच गरम रक्त.
तेच गरम रक्त. अगं अजूनही तुझ्या मनगटात सळसळताने रक्त आहे वाटतंय.
मग लाव फोन बघतो
मग लाव फोन फक्त तू,
तुझ्यात किती दम आहे ते.
तुझ्यामध्ये किती दम आहे ते बघूया आता.
लाव.
मला काय वेळा समजलीस का तू?
ठीक आहे, लाव.
लावते. काढानी फोन दे माझा.
ए रेणू,
मला का वेडा समजलीस का?
मला तू काय वेळा समजलीस का?
आज तुझ्या घरात कोणी नाही
अगं आज तर तुझ्या घरामध्ये कुणीच नाही,
आहे, फक्त मी आणि माझी रेणू.
फक्त मी आणि माझी राणी रेणू.
मग विझवू दे माझी आग
अगं मग विझवते माझी आग.
तिच्या हातात.
हे बघ घुमाडी, फोन दे माझा.
अरे अरे अरे, हा तर आवाज माझ्या रेणूचा.
का कोण आहेस?
अरे हट,
आमच्या घरात
घरात काय करतोय?
काल ते मला काय विचारतात? विश्वा,
ते मला तू काय विचारते?
तुझ्या बायकोलाच विचारणार.
तू स्वतःच्या बायकोला विचार.
माझं काम आहे फक्त बायको
अरे माझं काम आहे फक्त बायकांच्या शरीरातली आग विझवणे.
शरीराची आग विझवणे. दहा होता.
आणि तिने मला फोन करून बोलवलं, विझवली तिच्या शरीरातली आग.
बोलवलं मला.
आता हे सगळं तू तिलाच विचार. <laughs>
रेणू, बाहेर ये.
काय ग, अगं काय ग, हा कोण आहे आणि परका माणूस आपल्या बेडरूम मध्ये काय करतो?
मी तुझा काहीतरी गैरसमज होतोय.
हा एक गुंड मवाली आहे.
हा खरं तर एक गुंड मवाली आहे आणि खरं तर सुरुवातीपासून त्याची माझ्या अब्रूवर खूप घाण नजर होती आणि आज त्याने तोच डाव साधून इथे येण्याचा प्रयत्न केलेला आहे.
माझ्या अब्रूवर हात घालण्याचा प्रयत्न केला. तुम्ही वेळेवर आलात,
आणि आज जर तू वेळेवर आला नसतास ना तर तुझी रेणू आज खरंच तुला तोंड दाखवण्याच्या लायकीची सुद्धा नसती.
नाहीतर देव जाणे काय अनर्थ घडलं. काय काय खोटं बोलतोस मॅडम?
हो मॅडम, काय खोटं बोलताय मॅडम?
काय खोटं? क्षणापुरती स्वतःच मला
क्षणापुरती स्वतःच मला फोन करून बोलवले
पैसे पण दिलेत तुम्ही,
आणि हे बघा पैसे पण दिले
नोटाचे बंडल,
आणि चोरी सापडली
तर मला दोष देतोय,
तर मला दोष देतात.
दोष देतोय. बघा काय ते सांगा ना.
बघा काय ते सांगा त्याला.
श्रीकांत, ए हरामखोरा, तू चुप बस.
ए हरामखोरा, अबे ए तू चुप बस.
पत्नीवर नजर टाकतो.
माझ्या बायकोवर नजर ठेवतोस तू? अरे काय चालू इथून?
चल चल, तुमच्यासारखे आम्ही चांगलं ओळखतो.
अरे तुमच्या सारख्यांना मी चांगला ओळखतो.
विश्वा, हो साहेब, जातोय ना.
हो साहेब, जातोय ना मी.
इथं काही स्वतःच्या मर्जीने आलेलो नाही.
इथे काय स्वतःच्या मर्जीने आलो?
खरं काय ते स्वतःच्या बायकोलाच विचार.
खरं काय ते स्वतःच्या बायकोला विचारा.
शरीर करू शकत नाही.
स्वतःच्या पत्नीचं शरीर सुख पूर्ण करू शकत नाही, आला मला शहाणपणा शिकवायला.
काय करेन?
काय ग, काय करेन अगं हा काय बोलतोय?
हा बोलतोय तो खरं आहे का?
अगं हे खरं आहे का?
दीपक, विश्वास ठेव माझ्यावर, असं काहीच नाही. हा चुकीचं बोलतोय. अरे सारं खोटं सांगतोय तू आणि तू याच्यावर विश्वास ठेवतोय. तुला माझ्यावर विश्वास नाही का?
हो मॅडम, कशाला खोटं बोलताय?
साहेब, मोबाईल चेक करा हिचा.
साहेब, मोबाईल चेक करायचा.
तिने श्रीकांत, बस रेणू, आता तुम्हाला कुठल्याही विषयावर चर्चा करण्याची
बस. अगं रेणू, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती का? मला आता कुठल्याही विषयावर चर्चा करायची नाही. चल चल आत होईल.
गेले वाटते. अगं तू माझ्या गेममध्ये फसलीस रेणू.
किती वाजले?
अगं तुला म्हटलं होतं ना मला दगा देऊ नकोस, पण माझं नाही ऐकलं.
राहू दे, झोपू दे. 3:18 झाले.
आता तू भोग स्वतःच्या कर्माची फळ स्वतः भोग रेणू, भोग.
थांब ना, हा एक सॉंग.
साले माझ्याच घरचे लोक माझ्या जीवावर उडायला लागले.
थोडा वेळ.
श्रीकांत, ए श्रीकांत, अरे कुठे बायकोच्या पदरामागे लपलाय?
शाळेमध्ये.
बाहेर ये. ए श्रीकांत,
शाळेमध्ये 12 वर्गात.
अरे काय बोलव तुझ्या बायकोला आणि विचार काय केलंय ते.
गुळ खाया.
अरे बोलव ना, बोलव ना, कशी वाट बघतोस? बोलव तिला, त्या सटवीला. माझ्या धान्याच्या गोदामाला अवैधरित्या सील मारली. अरे सरकारी पदाचा माज आलाय वाटतं हिला.
अरे काय सांगताय बाबा तुम्ही?
अरे खरं तेच सांगतोय.
बाबा बाबा तुम्ही जरा शांत व्हा. याचा जाब मी तिला विचारतो. रेणू, अगं रेणू, बाहेर ये.
काय झालं? आवाज दिला?
अगं काय झालं म्हणून काय विचारतोय? अगं अगं तू बाबाच्या धान्य गोदामाला सील मारलीस.
खरे आहे. अहो, याचं कारण आहे. खर तर गरीब गोर जनतेचा माल जो आहे तो यांनी अवैधरित्या डांबून ठेवलेला होता. त्यामुळे मला शासकीय नियमानुसार याला सील लावणे हे माझं कर्तव्य होतं आणि मी माझं कर्तव्य पार पाडलं.
बघितलं श्रीकांत कसं वर तोंड करून बोलतोय? अरे मी सांगितलं होतं ना, अरे नको पडू हिच्या अशा फशा जाळ्यात. अरे ही अवदसा आपल्या घराला उद्ध्वस्त करायला निघाली. अरे आपल्या पाठीमागं असा सुरा खुपसेल म्हणून मला माहितच होत. आणि मी तुला अगोदर पासून सांगत होतो की नको पडू हिच्या प्रेमात.
नालायक, अगं अगं ज्या ज्या घरचं खातोस त्या घराला कलंकित करायला निघालीस तू. अगं चालते इथून.
अहो, हे काय बोलताय तुम्ही? मी तर
अगं तू आताच्या आता चालते.
श्री, हे काय बोलतोयस तू? अरे कुठला गुन्हा केला होता मी ज्याची शिक्षा देतोयस तू मला? शासनाच्या नियमाप्रमाणेच तर काम करायचा प्रयत्न केला होता आणि तरी सुद्धा तू मला घराबाहेर काढतोयस. पण खरं सांगू श्री, अगदी जीवापलीकडे प्रेम ठेवलं रे मी तुझ्यावरती.
अरे बघितलंस बघितलंस श्रीकांत, ए कसले फसवे आसू काढून राहिली. या फसव्या आसवांवर जायचं नाही. अरे आधीच तुला सांगितलं होतं. अरे आता हे आपला सगळं काही उद्ध्वस्त करायला निघाली. बघ ना, बघ तुझं काय करायचं ते. आता जातोय मी.
अगं अगं मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अगं आताच्या आता घराबाहेर निघ. अगं तुझा चेहरा सुद्धा मला पाहायचा नाही.
आणखी इथं थांबलीस तर
आणि जर जास्त वेळ इथं जर थांबलीस ना तर बघ माझे मेलेले शरीर बघशील बघ.
श्री, ऐक ना रे माझं. कुठला गुन्हा केला होता रे? मग का असा मला या वळणावर आणून ठेवलंय? ज्या ठिकाणी सुखाचे दिवस बघायचे होते लगेच लगेच दुःखाचा अंधार दिलास आयुष्यात. श्री, श्री, तुझी रेणू सत्याच्या मार्गावर असताना सुद्धा तू तिला स्वतःपासून दूर लुटतोयस. का असा करतोय? खरंच खरंच नाही रे जगता येणार तुझ्याशिवाय. खूप प्रेम करते श्री मी. पण ठीक आहे, तुला वाटतं ना माझ्या दूर जाण्याने कुठेतरी तू सुखी होशील, मग मग तुझ्या सुखासाठी तरी घर सुद्धा सोडायला तयार आहे रे मी.
तुझ्या विन जगणे मला वाटे सुने सुने.
जगणे मला वाटे सुने सुने, आतुरतो जीव हा तुझ्या आठवणीने, तुझ्या विना होती फार यातना, होती फार यातना. प्रेमा कमी तुझ्या काया, प्रेमा कमी तुझ्या काया, जीव.